चौदा ऑगस्टला शेतकऱ्यांनी चक्काजाम आंदोलन केले. जंगली प्राण्यांमुळे होणाऱ्या शेतातील पिकांच्या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी चौदा ऑगस्टला दुपारी बारा वाजता दरम्यान अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समिती जिल्हा भंडाराच्या वतीने कोथुर्णा रोड पुनर्वसन जुनी टाकळी भंडारा येथे करण्यात आलेल्या चक्काजाम आंदोलन ठिकाणी भंडारा येथील वन अधिकारी संजय मेंढे, वासनिक तुकाराम डावखरे यांनी प्रत्यक्ष आंदोलनस्थळी येऊन अन्यायग्रस्त शेतकऱ्यांसोबत चर्चा केली. शेतकऱ्यांच्या अडचणी आणि मागण्या समजून घेतल्या. काही मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. यावेळी अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, विष्णुदास लोणारे, नितेश बोरकर, कोठीराम पवनकर, पुरुषोत्तम गायधने, दशरथ शहारे, सुनील भोपे, अमीन पटेल, संतोष भुरे यांनी मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन आणि वनमंत्री महाराष्ट्र शासन यांच्या नावाने मागण्यांचे निवेदन वन अधिकारी यांना दिले की भंडारा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या शेतातील उभ्या पिकाचे रानडुक्कर मोठ्या प्रमाणात नासाडी करीत आहेत. वन विभागाने रानडुकरांचा तात्काळ बंदोबस्त करावा. रानडुकराच्या हल्ल्यात जखमी झालेल्या शेतकऱ्याला, शेतमजुराला पाच लाख रुपये आणि मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपये आर्थिक मदत द्यावी. शेतातील शेतमालाचे रानडुकराने किंवा वन्य प्राण्याने नुकसान केल्यास सरसकट हेक्टरी एक लाख रुपये तात्काळ मदत देण्यात यावी. वन विभागाकडे शेतकऱ्यांनी साधा अथवा तोंडी अर्ज केल्यावर वन विभागाच्या वतीने चोवीस तासाच्या आत त्या शेतमालाचा पंचनामा करावा. अर्ज भरताना अर्ज करताना सातबारा, नमुना आठ, नकाशा, फोटो शेतकऱ्यांना मागविले जाते. अशा अटी न ठेवता फक्त सातबाराच्या आधारावर कारवाई करावी आणि इतर कागदपत्राची अट शिथिल करावी. शेतकरी काम करताना शेतमालक किंवा शेतमजूर साप चावून जखमी झाल्यास त्याला पाच लाख रुपये आर्थिक मदत द्यावी. सर्पदंशाने मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपये आर्थिक मदत देण्यात यावी अशी असे निवेदन देण्यात आले. यावेळी वन अधिकारी यांनी आश्वासन दिले की रानडुकराच्या आणि इतर वन्य प्राण्याच्या नुकसानीमुळे झालेल्या पिकाची तक्रार करावी. आम्ही तात्काळ योग्य कारवाई करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देऊ आणि बाकीच्या मागण्यासंदर्भात शासनाला निवेदन पाठवू असे आश्वासन दिले. या आंदोलनात विनोद गायधने, रतिराम भेदे, कमलेश मेश्राम, व्यंकटराव गायधने, असद शेख, रूपचंद झंजाड, प्रभाकर कांबळे, दिगंबर चोपकर, लक्ष्मण गायधने तसेच मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
खंबाटा टाकळी या गावामध्ये होत असेल, परंतु ह्या ज्या समस्या आहेत रानडुकरांच्या शेतीचा नासधूस करणे, ह्या संपूर्ण भंडारा जिल्ह्यामध्ये आहेत. दरवर्षी कमीत कमी दहा पंधरा वीस लोक त्या रा- रानडुकरांच्या हल्ल्यामध्ये जखमी होत असतात. त्यातील काही लोकांचा मृत्यूसुद्धा होत असतो. परंतु त्यांना मिळणारी जे सरकारकडून शासकीय जे मदत आहे ती फार कमी आहे. आमचं म्हणणं आहे की जे जंगल विभागामध्ये जे गावं आहेत त्या जंगलामध्ये त्या गावातल्या जवळपासचे लोक जे जंगलामध्ये जातात आणि वाघ त्यांची शिकार करतो, त्या जंगलात गेलेल्या वाघाच्या क्षेत्रामध्ये गेलेल्या माणसाला त्याची जर वाघाने शिकार केली असेल तर शासन पंचवीस लाख रुपये देते. पण जर आमच्या शेतामध्ये जे वन्य प्राणी आहेत, एक साप आणि रानडुक्कर, यांच्या सापाच्या दंशामुळे आणि रानडुकराच्या हल्ल्यामुळे जर एखादा शेतकरी शेतमजूर त्या शेतामध्ये जर मृत्यू होत असेल, अपघात होत, तर त्या शेतकऱ्याला सुद्धा तोच नियम जो वाघाने वाघामुळे मृत्यू पावलेला पंचवीस लाखात मानधन जो आहे किंवा मोबदला आहे हा पंचवीस लाख देण्यात यावा, ही सुद्धा आमची प्रमुख मागणी आहे.
अधिकारी साहेब आला आहे, आता पंचनामा करा.
एवढे आहे की भंडारा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या शेतातील उभ्या पिकाचे रानडुक्कर व इतर वन्य प्राणी नासाडी करीत आहे. त्यामुळे तत्काळ रानडुकरांचा कायम बंदोबस्त करण्यात यावा. सरकारचं असं म्हणणं आहे की कायम बंदोबस्त करता येत नाही, ते प्राणी आहे. मित्रांनो बघा, रा दुसरी मागणी केली आहे, रानडुकराच्या हल्ल्यात जखमी झालेल्या शेतकऱ्यांना किंवा शेतात काम करणाऱ्या मजुरांना अपघात झाल्यास आर्थिक मदत म्हणून पाच लाख रुपये देण्यात यावे. मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपये द्यावे, अशी दुसरी मागणी आहे. कारण की आपल्याकडे रानडुकरांना बरेच खमाट्यावर लोक दोन तीन जण दगावले सुद्धा आहेत, अपघात झालेला आहे, मात्र अजूनपर्यंत नुकसान भरपाई कोणाला मिळालेली नाही. साहेब मिळाली का? नाही मिळाली. त्याच्यानंतर शेतातील शेतमालाचे रानडुकराने किंवा इतर वन्य प्राण्यांनी नासधूस केल्यास नुकसान झाल्यास त्या शेतकऱ्याला हेक्टरी एक लाख रुपये आर्थिक मदत करावी. सरकारची मदत आहे मित्रांनो, पण ते मॅप लावल्यानंतर थोडाशी मदत आहे, त्याच्यासाठी कागद एवढे जुडवाजुडवी करावं लागते की शेतकरी दहा वेळा जातो, पंचवीस वेळा जातो. साहेब वाईट मानू नका, वन अधिकारी साहेब, पंचवीस चक्र तुमचे अधिकारी आम्हाला मारायला लागतात, हा माझा अनुभव आहे. वाईट मानू नका, आम्ही याच्यासाठीच बोलवलो तुम्हाला. आम्ही काय गोटे मारून येथे मोठा चक्काजाम करणार नाही, आम्ही सूचना करत आहोत तुम्हाला. याच्यासाठी आमचं म्हणणं आहे की वन विभागाकडे शेतकऱ्यांनी साधा किंवा लिखित अर्ज केला, वन विभागाच्या वतीने चोवीस तासाच्या आत झालेल्या शेतमालाच्या नुकसानीचा पंचनामा करावा. एवढे तरी तुमच्या अधिकार क्षेत्रात येत असतील. बाकी शासन लेवलवर आहे, मेंढे साहेब आहेत, यांचा परिचय करून दिले, नेता आहेत आमच्या गावचे मोठे. तर अशा प्रकारे ही मागणी आहे, ही मागणी साहेब त्या दिवशी तयार झाली आहे, पण आम्ही म्हणलं की आमची प्रोसेस आहे ते करू, आम्ही तुम्हाला निवेदन देऊ. त्याच्यानंतर पाचवी मागणी आहे, अर्जासोबत सात बारा नमुना आठ नकाशा फोटो शेतकऱ्यांना मागविले जाते. सात बारा वीस रुपये तलाठी घेतो, गाव नमुना आठ वीस रुपये घेतो, फोटोवाला जे काही घेतो, नकाशाचे वेगळे घेतो, पण पाच चक्रा तलाट्याकडे मारावं लागतात साहेब. आणि त्याच्यामुळे शेतकरी हताश होऊन फार कमी प्रमाणात तुमच्याकडे अर्ज विनंती करतो. त्याच्यामुळे किमान सातबाराच्या आधारावर तरी करावा, हे जर तुमच्या हाती नसेल तर शासनाला असं पत्र लिहा, ही आम्ही या ठिकाणी विनंती करतो. सहा मध्ये आपण लिहिला, शेतात काम करताना शेतमालक किंवा शेतमजुराचा साप चावून अपघात झाल्यास त्या शेतकऱ्याला पाच लाख रुपये आर्थिक मदत द्यावी किंवा त्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्याला पंचवीस लाख रुपये मदत द्यावी. हे अधिकाऱ्यांच्या हाती नाही, पण हे शासनाला पाठवावं साहेब, अशा आपल्या मागण्या केल्या आहेत. आणि या मागण्याचे निवेदन आपण या ठिकाणी मेंढे साहेब आले आहेत. मेंढे साहेब आपणच आले ना, दुसरे नाही ना? तर या ठिकाणी आम्ही आमच्या अन्यायग्रस्त शेतकरी संघटनेच्या वतीने देण्याच्या पूर्वी आमचे पटेल साहेब यावर आपले मनोगत व्यक्त करत असे मी त्यांना विनंती करतो. बोला भिवगडे सर, बोला दोन शब्द आणि आपण निवेदन सरांना.